कोपरगाव पीपल्स बँकेतर्फे महिलांकरिता राबविण्यात आला सामाजिक उपक्रम. कोपरगाव, दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी बँकेचे चेअरमन श्री राजेंद्र मोतीलालजी शिंगी यांचे संकल्पनेतून महिलांकरिता सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम बँकेचे चेअरमन, त्यांच्या पत्नी सौ सुरेखाताई शिंगी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केला होता. सदर कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव विधानसभेचे माजी आमदार सौ स्नेहलताई कोल्हे व प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ पुष्पाताई काळे या उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमात विविध मनोरंजनाचे खेळ खेळण्यात आले व उपस्थित महिलांना भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी सुधाभाभी ठोळे, शोभा बागरेचा, कविता शहा, कविता काळे, नीता मुंदडा, सुरेखा बम, सुनीता ठोळे, प्रतिभा शिलेदार, शोभना बोरावके लोहोकरे, लता बोरा, पुष्पा कोठारी, स्मिता रोहमारे, पूजा पिंपळवाडकर, सुचेता कदम, श्रीमती प्राजक्ता श्रॉफ, श्रीमती प्रज्ञा पगारे, मंगल डाकणे या उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा पापडीवाल, निशा शिंगी, भाग्यश्री बोरा यांनी केले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
बलून पे फोकस करो थोड़ा सा. Continue, continue, continue. रखो. अरे ऊपर बलून, जमीन पे नहीं. अच्छा, सॉरी. ऊपर, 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 बलून ऊपर होना चाहिए, हाथ में भी नहीं, आसमान में. ऊपर, ऊपर, वाह दीपिका भाभी, yes. Stop, stop, stop. Okay.
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या वर्षी पहिल्यांदाच पीपल्स बँकेने हा एक नवा उपक्रम चालू केलेला आहे आणि मला चेअरमन साहेबांना आणि बाकीच्या सर्व सभासदांना सांगू इच्छिते की हा कार्यक्रम करून त्यांनी एक चांगला पायंडा पाडलेला आहे. याच्यामध्ये कोणी मोठ्या घरचं किंवा कोणी लहान आहे असं नाही ठेवलं. दरवेळेला अबला म्हणून आपल्याला म्हटलं जातं, पण आजकालच्या महिला अबला नसून सबला आहेत हे आपण नेहमी दाखवून देत असतो. पूर्वीच्या काळी थोडं वेगळी परिस्थिती होती, त्यावेळेला महिलांना कुठे बाहेर निघता येत नव्हतं, पण आता महिला नोकरी पण करतायत. पण तरी सुद्धा आपण आपले जे परंपरा आहे ती अजून परंपरा आपण चालू ठेवतोय, ही एक मोठी गोष्ट आहे. पण ह्या परंपरेमध्ये मला एक गोष्ट अशी वाटते, एक कोणी राग मानून घेऊ नका माझ्या म्हणण्याचा, माझ्या म्हणण्याचा राग मानून घेऊ नका, कारण मला जुन्या बाया सांगतात, कारण मी जुन्याच्या आणि नव्याच्या मध्ये बसलेली आहे. म्हणजे सुधाताई जुन्या असं नाही आणि भाभी नवे असं पण नाही, पण जुन्या आणि नव्याच्या याच्यामध्ये, कारण मला जुन्या बाया पण येऊन सांगतात की तुम्हाला वाटत नाही का हो बायकांचं कुंकू बारीक होत चाललंय का बायकांची टिकली बारीक होत चाललेली आहे. राग मानू नका. गंध कुंकू टिकली काय जे लावत असाल ते बारीक होत चाललेले आहे. याच्यामुळे काय होतंय, आपली पुढची पिढी म्हणजे तुमच्यापेक्षा पुढची पिढी, साधारण 20-25 वर्षातल्या वयातल्या मुली अक्षरशः टिकली लावणं टाळतात, नाहीतर मग सुईच्या डोक्यावर बसेल एवढं कुंकू कपाळ लावतात, हे मी पाहिलेलं आहे. त्यामुळे तो एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बांगड्या आपण सणावाराला तर घातल्याच पाहिजे, इतर वेळा घालणं प्रॅक्टिकल नाही, मला मान्य आहे त्या गोष्टी. मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, परत मी एका गेममध्ये जिंकली, त्याच्यात मला बांगड्या भरून अचानक घातल्या, त्याचं पण एक मला पारितोषिक मिळालं, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि ह्या ज्या तिघी जणी होत्या गेम्स घेणाऱ्या, त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे गेम्स घेतलेले आणि त्याच्यात मला खूप चांगलं वाटलं का नवीन पिढी आता एक तयार होते आणि त्यांचा जो पोशाख आहे तो एकदम परफेक्ट आहे आपल्या आजच्या हळदी कुंकवाच्या थीमला. तुम्ही जर आम्हाला सांगितलं असतं तर मी तर नाही, पण बाकीच्यांनी नऊवार नेसून आल्या असत्या अशी मला खात्री वाटते.
कारण प्रत्येक वेळी राजकीय क्षेत्र किंवा काहीतरी असं तिथेच नाव एखाद्याचं झालं म्हणजे ती काहीतरी वेगळी असं काही नाही. प्रत्येक स्त्री आपापल्या परीने एक सुपर वुमन आहे असं मी म्हणत असते काय. आता तुम्ही सगळ्या सुपर वुमन आहात, कारण घरात आणि दारात बाहेर घर सांभाळून सगळ्या गोष्टी करण्यात खूप साधी गोष्ट नाही. आणि बऱ्याच जणी बिझनेसमध्ये हुशार आहेत, बऱ्याच जणी आपापल्या परीने छोटं मोठं सोशल वर्क सुद्धा करत आहेत. त्याच्यामुळे मंडळ सांभाळत असतील, एकमेकीबरोबर संवाद करत असतील, सामाजिक बांधिलकी जपत असतील. या निमित्ताने निश्चित प्रत्येकजण सुपर वुमन आहे असं मी म्हणते. कारण घराला सगळ्यांना बांधून ठेवणं, नाते गोते, स्वयंपाक, सगळ्या गोष्टी, मुलांकडे लक्ष, ही काही साध्या गोष्ट नाही. म्हणजे गृहिणी आहे म्हणजे मी काहीच नाही असं काहीच नाही. खरं तर मी काय म्हणते, गृहिणी स्पेशल आहे, ती सुपर वुमन आहे, याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे. आणि तिला आर्थिकदृष्ट्या ती संपन्न व्हावी, ती स्वावलंबी व्हावी असा एक विचार घेऊन स्वयंसहायता बचत गटाची सुरुवात केली आणि इथपर्यंतचा प्रवास झाला. म्हणजे आपण चांगल्या भावनेतून छोटंसं जरी कार्य कुठलंही करू त्याचं निश्चित चांगलं कर्म आपण म्हणतो वाया जात नाही. तसा हा माझा महिला मंडळापासून विधिमंडळापर्यंतचा प्रवास झाला. तर त्याचं खूप मोठं समाधान आहे. आणि प्रत्येक वेळी प्रत्येक जण म्हणायचं, मुलाखत घेताना की ताई कोणत्या कामात समाधान वाटलं जास्ती, तर मी प्रत्येक वेळी सांगायचे की वुमेन एम्पॉवरमेंटमध्ये जास्त समाधान वाटलं, महिला सशक्तीकरण हा विषयात मला खूप समाधान वाटलं. कारण तो बदल, महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यानंतर तिच्या आयुष्यात होणारा बदल हा मी जवळून पाहिला. गेले 20-22 वर्ष हे काम मी करत आहे आणि म्हणून खूप समाधान आहे. आणि बचत गटाच्या महिलेमध्ये सुद्धा एक आत्मविश्वास जागा झालेला आहे. आणि म्हणून मी प्रत्येकीला म्हणत असते की फक्त दिसणं किंवा आपण कसे आहोत, आपलं मी गोरी आहे का, माझे केस लांब आहे का, मी कशी आहे, याच्यापेक्षाही प्रत्येकीमध्ये वेगळंपण आहे. कोणी स्वयंपाकात हुशार आहे त्याच्यात मी नसेल, कधी एखादीचं ड्रॉइंग छान असेल, एखादीची रांगोळी सुंदर आहे, एखादीला छान घर स्वच्छ ठेवता येतं. प्रत्येकीचं सौंदर्य वेगळ्या गोष्टीत आहे. एखादीचं अक्षर सुंदर असतं, ते सौंदर्य तितकंच महत्वाचं आहे. आणि मी तर म्हणेन तेच खरं सौंदर्य आहे. जिच्यात आत्मविश्वास भरभरून भरलेला आहे ती खरी सौंदर्यवती आहे असं मी म्हणेन. त्याच्यामुळे सुंदरतेच्या व्याख्येतून सुद्धा आपण थोडंसं विस्तृतरित्या स्त्रीचा विचार करायला हवा. त्यामुळे प्रत्येकीमध्ये काहीतरी आहे, मी काही कमी आहे असं अजिबात कोणीही समजू नका. आणि खूप आत्मविश्वासाने सगळ्या जणी आपण राहिलात तर निश्चित एक समाधान, त्याचं एक वेगळं सुख आपल्याला असेल. कारण आपलं स्त्रीचा स्वभाव असा आहे की ती स्वतःपेक्षा माझा परिवार, माझं घरातली सगळी, माझ्या आजूबाजूची, माझा मुलगा, ह्याचा विचार जास्त. देवाकडे मागायला गेली तरी स्वतःसाठी काहीही आपण मागत नाही. परमेश्वराला हात जोडून प्रार्थना करतो, ती परिवारासाठी करतो, लेकरा बाळांसाठी करतो. असा आपला स्वभाव आहे. आपल्यात दातृत्व आहे, आपल्यात मातृत्व आहे, आपल्यात वक्तृत्व आहे, आपल्यात कर्तृत्व आहे, असं मी म्हणते काय, कारण बोलायला लागलं तर एक से बढ़कर एक जण आपण बघितलं आता. तर सगळ्या जणी हुशार आहात. जरी माईकवर येऊन बोलत नसतील तर आपण एकमेकीच्या गप्पा मारताना किती एक एक एकाच एक सगळ्या जणी खूप छान बोलू शकतात. आणि भाभींचा आवाज आपण ऐकला असेल, खूप छान गाऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकीचं वेगळेपण आहे. त्या ज्येष्ठ म्हणायला सुद्धा आपल्याला असं होतं, ज्येष्ठ मंडळाच्या अध्यक्ष, ज्येष्ठांच्या अध्यक्ष म्हणजे ज्येष्ठ नाहीच दिसत अजून तुम्ही. तर असं प्रत्येकीने आपापल्या छान सांभाळलं तर निश्चित प्रत्येक जणीचं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि दुःखाला कुरवळत बसण्यापेक्षा आपण जर का आपल्यातलं सकारात्मक काय आहे, आपल्यामध्ये प्लस काय आहे, आपल्याला पॉझिटिव्ह काय आहे याचा विचार केला तर निश्चित आपल्याला एक समाधानकारक आयुष्य भविष्य दिसेल. आणि तसं आपण सगळ्या सकारात्मक राहूया, आत्मविश्वासाने सगळ्या पुढे जाऊया. आणि हा तिळगुळ समारंभ हे निमित्त आहे आपल्याला एकत्र येण्याचं, संवादासाठी, एकमेकीच्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी म्हणून.
के चेयरमैन, वाइस चेयरमैन और सारे संचालक मंडल का मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगी. पहली बार मतलब बैंक में पहली बार ऐसा हल्दी कुकू का प्रोग्राम हुआ है और बहुत ही उत्साह के साथ आप सब लोग पधारे, आप सबने गेम्स में, इतने सारे गेम्स में पार्टिसिपेट किया. मुझे बहुत ही खुशी हो रही है कि आप लोगों ने इतने खुश होके, आनंदित होके आपने सबने पार्टिसिपेट किया है. Thank you so much. आप सबका आभार मानूंगी. पुष्पाताई जी काळे, इन्होंने जो शब्द कहे बहुत ही अच्छा लगा. ऐसा घर घर का कोई परिवार का सदस्य ही जो हमें समझाते हैं बड़े, जो कि ऐसा करना चाहिए वैसा, उन्होंने इतने अच्छे तरीके से हमें समझाया कि प्रोग्राम में ये ये चीज. और सबसे इम्पोर्टेंट समय की बात, आप जो समय पे आना आजकल बहुत ज़रूरी है. हम माफ़ी चाहेंगे आपसे कि समय पे शुरुआत नहीं हो पाई, लेकिन अगली बार प्रोग्राम में हम पूरी कोशिश करेंगे कि समय पे हो प्रोग्राम स्टार्ट. और गेम्स वगैरह सब हुए, बहुत अच्छा लगा, बहुत खुशी हुई. जैसे कि उखाना बोलना, bangles transfer, balloon, rubber print वगैरह अलग अलग स्टेट के गेम, सबने ग्रुप में गेम करे, सिंगल सिंगल भी गेम खेले हैं, बहुत मज़ा आया है सबको, सबने काफ़ी इंजॉय किया है. Thank you so much.
तुमको पुकारे मेरे मन का पपीहरा, अखियों में रैना भई, मैं जिया ओ सजना, बरखा बहार आई, रस की फुहार लाई, अखियों में प्यार लाई ओ सजना. ऐसे रिम झिम ओ रे सजन, प्यासे प्यासे मेरे नयन, तेरे ही प्यार में खो गई. सांवली सलोनी घटा जब जब आए, सांवली सलोनी घटा जब जब आए, अखियों में रैना भई, निंदिया ना आए ओ सजना, बरखा बहार आई, रस की फुहार लाई, अखियों में प्यार लाई ओ सजना. धन्यवाद.